सोलापुरातील असंघटित बाराशे कामगारांसाठी उभारण्यात येणाऱ्या गृह प्रकल्पातून दुसऱ्या टप्प्यात चारशे आठ लाभार्थ्यांना सदनिका मिळणार आहे. त्यासाठी संगणकीय पद्धतीने सोडत कैलासवासी वि गु शिवदारे मंगल कार्यालयात काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावर माजी राज्यमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष सुरेश बिराजदार, सचिव अण्णाराव कानडे, माजी नगरसेवक अमर पुदाले, माजी नगरसेविका शालन शिंदे, कल्पना कारभारी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बसवराज इटकळे, गृहनिर्माण संस्थेचे काटकर राजेश दिड्डी उपस्थित होते. माजी राज्यमंत्री आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले, राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून दहिटणे येथे प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत सहकार तत्वातून सोलापूर शहरातील असंघटित बाराशे कामगारांसाठी पथदर्शी प्रकल्प साकारण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी बाराशे पैकी पहिल्या टप्प्यात तीनशे शहाऐंशी घरकुलांसाठी सोडत झाली असून त्यातील लाभार्थ्यांना दिवाळीनंतर सदनिका मिळणार आहेत. आता नव्याने संगणकीय पद्धतीने काढण्यात आलेल्या सोडतीतून निवड झालेल्या लाभार्थ्यांनाही लवकरच सदनिकांचा ताबा देण्यासाठी प्रयत्न करू. यावेळी लाभार्थ्यांनी टाळ्यांचा एकच कडकडाट करून माजी राज्यमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराचे कौतुक केले.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रीय दर्जा कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेचे चेअरमन माननीय सुरेश बिराजदार साहेब व तसेच त्यांचे सेक्रेटरी माननीय अण्णाभाऊजी कानडेजी, मंचावर उपस्थित असलेले नगरसेवक अमरजी पुदाले, शिंदेताई कारभारीताई, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी डायरेक्टर आमचे सहकारी मित्र पिटकर साहेब,
असेही होणार नाही. त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं घर आपल्याला या सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे.
आपण सगळ्यांनी राहिलेल्या लोकांनी ज्यांचे कागदपत्र अजूनही तिथं हजर केले नाही, आपल्या सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही कागदपत्र द्या, वेळेवर हप्ते द्या. कारण जेव्हा पहिल्या सुरुवातीला आम्ही हे प्रोजेक्ट चालू केले होते तेव्हा आपल्याला फक्त एकाहत्तर हजार रुपये जो बांधकाम कामगार त्यावेळी नोंद केला आणि त्यांनी वेळेवर हप्ते भरले त्यांना एकाहत्तर हजार रुपये पंच्याहत्तर हजार रुपये मध्ये त्यांना ती घर मिळणार आहे. आणि त्यानंतर जे उशिरा आले वेळेला त्यांना एक लाख एकाहत्तर हजार मध्ये मिळणार. एक लाख एकाहत्तर हजार मध्ये आपल्याला बाहेर आपण जिथे राहतो तिथं आपल्याला माहित आहे सोलापूरमध्ये आज जागेचे भाव काय आहेत. एक एक शंभर फूट जागा आपल्याला मिळू शकत नाही, पण आपल्याला एक घर मिळू शकत मिळालेलं आहे. या हे घर केवळ आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी संकल्प करून आपल्या सगळ्यांना मिळालं आहे. एवढंच नाही तर आपल्या जे बांधकाम कामगार नाही, जे कामगार आहेत तर तिथं आपले नोंद केलेले आहे, पण ते जर सभासद झालेले आहेत त्यांना त्यांना आज तीन लाख एकाहत्तर हजारमध्ये त्यांना आता आता सध्याला घर मिळालं आहे. एवढं स्वस्तामध्ये घर आहे आणि चांगल्या रीतीने सगळ्या सोयीयुक्त मूलभूत सुविधा, पिण्या पिण्याचं पाणी असू दे, रस्ते असू दे, पुढं आपल्याला जेव्हा जसं जसं घरं पूर्ण होतील तेव्हा तिथं दवाखाने होतील. आता एवढे घरं झालं म्हटल्यावर तिथं आता शाळा होईल. म्हणजे आपल्याला जे सुखसोयी तिथे मिळायला पाहिजे या सगळ्या सुखसोयी त्या या जागेमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी खरंच तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि आपल्या पंचायत असू द्या, आपल्या या ह्याचे गृहनिर्माण संकल्पनेचे चेअरमन बिराजदार साहेब, आमचे कानाडे असू दे, यांना यांचे मी आभार मानतो की एक चांगल्या प्रकारे आपण या सर्वसामान्य कामगार लोकांना व तसंच गोरगरिबांना एक चांगल्या प्रकारचा प्रकल्प तुम्ही सुरू केलं आणि आपल्या मतदारसंघातल्या लोकांना घर मिळवून देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे. याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि तुमच्या पुन्हा एकदा या सोडती सोडतीमध्ये ज्यांचे ज्यांचे नाव येते त्या सगळ्यांना आता शुभेच्छा देतो. आणि नवीन सोडत आपण पहिल्यांदा गोरगरिबांची गरज देऊ, मग नंतर नवीन सोडत लवकरात लवकर काढून घेऊ असं तुम्हाला सगळ्यांना सांगतो आणि दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.